वर बघा.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया कर, मोरया मोरया. तो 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 आतमध्ये जातोय. ये इकडे.
असं फिरवा रे उदो, तिकडे फिरवा पिंटू, त्यांच्या हे करा.
हां, हे घे, सु- बबलू, हे घे मोबाईल घे. हा, तो आतमध्ये जातो.
काय रे, तिकडनं उचलत नाही हा, उदू. हा, वर बघा रे. वर ठेवून द्या. वर उचलून घेऊ को.
हां.
तू उचल.
पुढे चला.
तू सोन्या पुढे हो.
वर बघा, वर लय
बाबा ते ते पुढे ते ह्याच्या जवळ जातो.
इकडे बघा.
येता येता
अरे थांब, पायाखाली गावतं बाबू, थांब जरा बाबू.
बाबा.
तोरण काढू लग्न.
अजून वर आले, अजून वर आले.
बघ रे. हात कसं जाऊ? हात बघा, हात बघा.
त्या कोपऱ्यात जा.
ए दादा, एकच हात देवाना बाबा, तुम्ही कसे येता?
तिकडे
टाक्या आता.
खुर्च्याकडे.
तिकडे जा ना, तिकडे जा ना.
तिकडनंच जावा.
बबलू होई.
आता तरी
सोडला.
मोरया. हात बघा, हात बघा.
आहे, मी पकडलं, मी पकडलं, पकडलं.
हात बघा. हळू हळू हळू.
काही करू नको, आहे.
वरती हात हा. माहिती आहे का? घाबरीशी सोडताच.
सोडलं, मी पकडलं, मी पकडलं.
पिंटू, पाणी हवा.
वेगळं वेगळं नाही नाही.
तुम्ही या तो तुम्ही स्वतः बघता.
नाही.
हा मामाचा ना.
नमस्कार, Kokanatalo Zhilgo YouTube channel, मी पप्पा वाताडे नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत करतोय. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डोळे पण लाल झाले एकदम जागरांचे कालचे. आणि काल गणपती आमचा आणलेला एक आगमन झाला आणि आज बाबल्यांचं, पठाणाचं, गोट्याचं आणि आता हाणता. मग श्रावण पण आता संपणार आज माझं. दाढी बिडी करणार मस्त की आज. गणपती बाप्पा.
मोरया.
अरे अरे
पेढी धर, पेढी धर.
ए विलास.
वर बघा तोरणाचा या त्या.
माका माहिती
गेट बघ बाबल्या, बाबल्या नाही.
पाणी नाही टाकलेलं. अरे नाही, पाणी नाही टाकलेलं. तू काय बघतो? तोरण काढे ना तिथं.
अरे गणपती बाप्पा. खुर्ची बाजू, खुर्ची बाजू कर, खुर्ची बाजू कर, खुर्ची बाजू कर, पाय पाठ कर.
आरामात ना. आता इकडं
बाबल्याचं आता गणपती या करता.
ए मोबाईल आहे तुमच्या माझ्याकडे. बबलू, तुझा मोबाईल माझ्याकडे आहे.
काय याचं कसं वाचणार?
तिकडनं काय नाही तू.
आता तो गप कशा राहिला? आता चालला आम्ही आता बाबल्यांचा न्यायचो गणपती या केला पटाणाचो. आता चालला गोट्याचो गणपती घेऊन येऊ बनवाडी. यांचो आणून जाऊ भेटला नाही माका, त्यांचा आणून जातोय, झोपून राहिलोय.
आता आलो आम्ही ग गोट्याच्या घरी गणपती आणायला. हा? गोट्यान डेकोरेशन बघ हा. दाखवते नाही ना. इला घराकडे आणि गणपती आधी वर ठेवला. डेकोरेशन बघ कसं केला. अजून हे कॉलेजला लावूचा, बघूया आता कधी टाइम भेटता. पूजा चालू आहे. आणि इकडे मोदक.
नाही नाही पीठ मुंबईला.
उदीप मोदक करता.
तिनं केला ना पण एक फेल झालं.
हे करावलेली मिरची करता.
साच्याचे नाही, साच्याचे पीठ नाही.
मानेकडे गेले आमच्याकडे.
ह्यो फक्त भुकेलेची वाट बघता, आमकाच कामं दिलेली. ह्यो असे ना कधी होता आणि कधी खातोय. काय रे तुझा काय आला? भूक लागली की पप्पा? एका मोदक कडूक चल म्हणता तर येत नाही या. चला मी जाते मोदक करायला. यो बुवा, आज पहिल्यांदा
म्हणूनच त्याची उडी आहे चार पाच काढले.
बाकीचं जेवण सगळं लवकर झालं ना, म्हणून एकाच उशीर झाला.
ब बबलून मस्त केला ना बघ, खरंच चांगले.
साचा आणले मी.
अरे साच्या तू केलं काय साच्या?
काय बघ ना, मगापासून साचा आणलंय मी,
मग
सोनू सोनूचं पण फोटो काढताय.
साचा आणलंय मी, करतोय मी.
व्हिडिओ
ह्याच्या पाणी ह्याका लय उकडूक नको, लय उकडूक नको.
हा वरून पण पाणी लावू शकतो.
मी बिया गय आता नाही लागलं पिठाचो दिवस होय मागीर एवढ्या. कसं नव्हय नाही तर मी कसा मैद्याच्या पिठाची करतोय ना,
मस्त होत, हिचे मस्त होत.
हम्म.
तर बघलाच नाही पीठ आमचा कसा असता.
नाही तर
फोटो ह्याच्यावर टाका.
ह्यो त्याच्या हातात धरलेले तो फोटो काढताय.
मग उद्या मायाजी म्हणतील सोने येले म्हणून तेव्हा केलं नाही, आता करत नाही, तेव्हा तेव्हा नाही केलं नाही, आता करतो असं म्हणतील, मग आता करून घेता.
मग तिला ना नातवान चांगले मोदक केले. मग नाही ना, आतापासून सुरुवात कर.
सगळा करून घाला आमका.
घातला नाही ना.
आरत झाली, आता जेवणाचा कार्यक्रम. मुंबईला इलो हा.
काय अर्धा कामं ठेवलं असतं आता येऊन.
हं, काय नाही केलं यार, काय केलं तू? काय जोडलं? मीच जोडलं आणि सांगते.
अर्धी अर्धी कामं ठेवा, कामं ठेवत असतात.
एक एक वाटी घेवा रे तुमका घ्या.